तर पहा, माझ्या लग्नाच्या पहिलेच मार्ग होता, परंतु मला मार्गाची जाणीव नसल्याकारणाने, परंतु मी या मार्गात लग्न झाल्यानंतर मी या मार्गात प्रवेश केला तेव्हा मला जाणीव झाली की हा मार्ग कशासाठी घेण्यात आला. माझ्या सासूची प्रकृती फार खराब होती की तिला तिच्या घरच्या लोकांनीच तिला बाहेरचं लावून दिलं होतं. ती घरी राहायची तर घुमायची आणि बाहेर राहायची तर ती चांगली राहायची. असे करता करता तिला 3 वर्ष लोटले. हर गावच्या वैद्याजवळ जाऊन तिने आपली प्रकृती बरी करण्यासाठी खूप उपाय केला, परंतु तिची प्रकृती बरी झाली नाही. असे करता करता 3 वर्ष लोटले. त्यानंतर आखरी क्षणात तिला खूप त्रास होत होता आणि ती आखरीच्या क्षणी तिने आपल्या मुलांना सांगितले की दादा रे, आता माझी प्रकृती खूप वाढलेली आहे, मी जगू शकत नाही, तर मी आता तुमची आई म्हणून राहणार नाही, पण तुम्ही, तिला 3 मुलं आणि 2 मुली होत्या, पतिदेवसुद्धा होते, सासू होती, सर्व परिवार होता. तेव्हा तिने आपल्या मुलाला सांगितले की मी आता जगू शकत नाही आणि तुम्ही माझी आशा सोडून द्या. अशा वेळेस तिने एका वैद्याच्या घरी नेली, तिथं चांगली राहिली. चिचाडे या गावात वैद होता, तिला तिथं नेऊन ठेवली. ती 3 महिने तिथं राहिली आणि 3 महिने राहिली, ती चांगली राहिली आणि गावात आली तर घुमायला लागली. शिव वरांडली का ती घुमत होती. तर अशा वेळेस तिने सांगितलं का मला गावात न्या नको, मला शिवारामध्ये एक झोपडी बांधून द्या, जोपर्यंत भगवंताची नाही आहे मी तोपर्यंत तुमची राहील, तर मला मी तिथंच राहू शकते. तर तिला तसंच केलं आणि तिला आमच्या गावाजवळच बांधण होता, तिथं एक झोपडीत आणून तिला ठेवली. तेव्हा माझ्या पतिदेवाचे मित्र म्हणजे आमचे अध्यक्ष जगनरावजी जांभूळकरच होते पहिलेपासूनचे. तर त्यांनी सांगितलं की धनराज भाऊ, आता मामीची तब्येत खूप खराब आहे आणि ती आखरीच्या क्षणावर आहे, तर तू, तेव्हा आमच्या गावात 2-3च घराचे मार्गदर्शन होते, तर तू आता मी सांगतो की तू मार्गात येऊन जा, आईला विचार, सर्व परिवाराला विचार. त्यांनी आपल्या घरी गेले आणि जी आमच्या अध्यक्षांनी सांगितलेली कथा घरी सांगितली आणि आपल्या आईकडे गेले आणि तिलासुद्धा सांगितली, तर तिने एकच सवाल दिला की मी हजारो अगरबत्त्या लावल्या, उदबत्त्या, तर मला आराम लागला नाही आणि आता असा कोणता हा उदबत्तीचा मार्ग आहे तर मला एका अगरबत्तीत आराम लागेल? नाही दादा म्हणे, मला आराम लागू शकत नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं, नाही म्हणे आई, जगनभाऊनी मला सांगितले की एका तासातच आणि एका अगरबत्तीत आराम लागते. तर पहा तिला तेव्हा त्यांनी सर्वांनी विचार केला आणि त्या आईचे न ऐकता तिला खासरत टाकून अशा अवस्थेत आणली की दोघा तिघांनी पकडून आणली, दोन तीनही मुलांनी तिला, आणि घरी आणून आंघोळ करून दिली. आणि आमचे तेव्हा बावनकुळे साहेब अध्यक्ष, डॉक्टर साहेब अध्यक्ष होते, त्यांच्या घरी नेली आणि तिला तीर्थअंगारा करून दिला. ती आज 3 वर्षाची न जेवणारी बाई कशी जेवण करतच नव्हती, त्या एका क्षणामध्ये एका तीर्थामध्ये तिला एका आराम लागला आणि त्या अध्यक्षाच्याच घरी तिने जेवण मागितली की मला आज जेवण द्या, आणि त्या आमच्या अध्यक्षबाईंनी तिला जेवण देऊन ती बाई घरी चालत आली. पहा मार्गाची रूपरेषा किती अमोल आहे आणि कसा हा मार्ग आहे. परंतु आपण या मार्गात येताना आपण वचन देत असतो की भगवंता मी मरीन किंवा जगीन या मार्गाला सोडणार नाही. परंतु आपल्याला 42 झाल्यानंतर आपण या मार्गाला विसरून जातो. आपण बैठकीत जात नाही, हवनाला जात नाही, घरात आपण आपल्या घरात सर्व लोकांना कसंही बोलतो, परंतु या मार्गात चालत नाही. आपण जर वाईट व्यसनाने वागलं तर आपल्यावर जुनेच दुःख उत्पन्न होतात. हे माझ्यावर अनुभव घडलेले आहे. कारण की माझ्या सासूने माझं लग्न झालं त्यानंतर तिने आपल्या मुलाचे लग्न पाहिले, चांगली होती, आतापर्यंत जिवंत होती, खूप दिवस जगली. परंतु माझ्या लग्नामध्ये माझ्या सासूने माझ्या सासऱ्याने तिला काहीतरी वाईट शब्दात बोलले, तर माझ्या सासूने आपल्या मनावर एक असा परिणाम घेऊन टाकला की त्या बाईने भगवंताला योग मागितले की भगवंता, जेव्हा मी 3 वर्ष बिमार राहिली तेव्हा मला माझ्या घरच्या लोकांनी काही म्हटले नाही आणि आज मी बरी झाली आणि माझ्या घरात पर्याची सून आली तर हे लोक असे बोलत आहे, तर मी काय करू, म्हणून मला मुक्ती द्या. हा शब्द त्या बाईने वापरला आणि ती त्याच क्षणी बेहोश झाली की भगवंताने उचलून घेतली. पहा, तिचे मुलगा घरी नव्हता, ती कथेला गेले होते आणि इकडे माझ्या घरी खूप वातावरण बिघडलं होतं. ते तेव्हा सेवकांनी सेवकांना बोलावले. तिचे पुन्हा दोन मुलं घरी होते, त्यांनी सेवकांना बोलावले, अध्यक्षांना बोलावले आणि सांगितले की माझी आई डोळेसुद्धा उघडत नाही, पाहतसुद्धा नाही, बोलतसुद्धा नाही. माझ्या आईला आत्ताच्या आत्ताच काय झाले हे आम्हाला कळत नाही. तर सेवकांना बोलावून आणले आणि सेवकांनी विनंती केली की हे भगवंता, तिचा मुलगा मार्ग घेणारा मुलगा घरी नाही आणि तो बाहेर आहे, परंतु आम्ही तिच्यासाठी अशी विनंती करतो की तिला होशात येऊन आण आणि तिच्या हाताने कोणती चुकी झाली ते आम्हाला कळू दे आणि मग तुला काय घडवायचे आहे ते तू घडवू शकते, अशी सर्व सेवकांनी आणि आमच्या अध्यक्षांनी विनंती केली आणि तिला होशात आणले. तेव्हा तिने सांगितले की मी हा शब्द भगवंतासमोर ठेवला की मला 3 वर्ष मी बिमार राहिली तर मला कोणीच काही म्हटलं नाही आणि आज परायाची सून आली तर मला हे लोक असे बोलत आहेत. म्हणून मी भगवंताला मुक्ती मागितली की भगवंता, मला तुझ्या पायाशी जागा दे, अशी मी भगवंताला विनंती केली. आणि एवढा शब्द सांगून सेवकांनी माफी मागायला लावली. माफी मागून माझी सासू आज 18 वर्ष जगली आणि 18 वर्ष जगल्याच्या नंतर ती देवामध्ये विलीन झाली आहे. म्हणून आपण जे समोरचे दुःख असते ते मागे येतात, समोर येतात मागचे दुःख. म्हणून सर्व सेवकांनी सेवकिनींनी मी अशी विनंती करतो की शब्द सांभाळूनच बोला. कोणी घरचा व्यक्ती जर बोलत असला काही वाईट तर आपण मनाला लावून घेऊ नका आणि आपण त्यांना समजावून सांगा की असं बोलायचं नाही, असं चालायचं नाही. मुलांनाही बोलताना सांभाळून बोला. आणि जेव्हा घरचे लोक जर ऐकत नसतील आणि चांगले असतील तर आपण बी एक दोन शब्द त्यांना बोलायचं की नाही, असं नाही, आपण असं केलं पाहिजे. सुनेने सासूला समजावून सांगितलं पाहिजे की आई, आपण आज हे काम नाही करायचं, हे काम समोर करून, असं समजावून सांगणं हे सुनेचंही गरज आहे, कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याचं पालन करा. आणि मेन म्हणजे या मार्गाची चर्चा बैठक, चर्चा बैठकला ज्या व्यक्ती जाईल त्याच व्यक्तीला या माईकजवळ बोलण्याची संधी मिळते आणि त्यांना धाडस येते की मी दोन शब्द सांगू शकेन. जी व्यक्ती चर्चा बैठकला जाणार नाही त्या व्यक्तीला कधीच बोलायची संधी मिळत नाही आणि ती बाई बोलू शकत नाही. ती 10 वर्षाची शौकीन राहो की 20 वर्षाची शौकीन राहो, तिला भीतीच वाटते की मी काय सांगेन, मला काय सांगता येईल. म्हणून आपल्याला या भगवंताने शिक्षण म्हणून शाळा लावून दिलेली आहे. जशी आपण पहिले शाळा शिकली आहे आणि मास्तरनी आपल्याला शिकवलं आहे, तशीही आपल्याला भगवंतानी एक शाळा लावून दिली आहे. त्या शाळेत काय शिक्षण मिळते? आपल्याला चार गावचे चार लोक येतात हवनाला, ते चार गावचे चार उपाय सांगतात की माझ्या गावी असं झालं, या बैठकीत असं झालं, की माझ्या घरी असं वातावरण झालं, ते सर्व ऐकायला मिळते. आणि ते ऐकल्यानंतर आपल्या मनात राहून आपल्याला ते सांगायची उत्सुकता वाटते. म्हणून सर्वांनी चर्चा बैठकला आणि हवनाला खूप वेळातून वेळ काढून जावे. मी सुद्धा जाईन आणि मी जातच असतो. माझी सकाळची विनंती कधीच चुकत नाही आणि मी सुद्धा चुकवतसुद्धा नाही. परंतु भगवंता सर्व माझ्या सेवकांना सेवकिनींना सद्बुद्धी सद्विचार दे, चांगले वळण दे आणि मलासुद्धा चांगले गुण दे. बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम मी जीवनात पालन करीन असे मी सत्यवचन देतो. त्याला जीवनात कधीच विसरणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करून सर्वांना माझा नमस्कार.